तर मैत्रिणींनो, मी पूनम. आज आपण करूया कळीदार असे मस्त मोदक एकदम परफेक्ट प्रमाणात. येथे मी एक कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये या वाटीने दीड वाटी पाणी घेतलं आहे. आता त्याच पाण्यामध्ये मी एक चमचा तूप टाकून घेतला आहे. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता याच्यामध्ये मी आंबेमोहर तांदळाचं पीठ टाकून घेतलं आहे आणि ते एकसारखं हलवून गाठी न होता आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण एकत्र झाल्यानंतर आपल्याला हे दोन मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. याला उब आली की आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला सारणाची तयारी करून घ्यायची आहे. येथे मी एक नारळ घेतला आहे आणि तो मिक्सरला बारीक करून घेतला आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये मी दीड चमचे तूप टाकलं आहे आणि हे खोबऱ्याचं वाटण त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि एकसारखं परतून घेतलं आहे. मी येथे एक वाटी खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे आणि या पद्धतीने कोरडे होईपर्यंत परतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे आणि तो चांगला खोबऱ्यामध्ये वितळेपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तसेच मी येथे खसखसही टाकली आहे. आता आपलं सारण तयार झालं आहे. आता आपण मोदकाच्या पारीची तयारी करूया. येथे आपलं पीठ थंड झालं आहे आणि आता याच्यामध्ये आप हे आपल्याला चांगलं मऊसर मळून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने पारी करू शकता किंवा साच्याच्या पद्धतीने मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, या पद्धतीने करून घेऊ शकता. हे बघा, आपलं पीठ एकदम मऊसर झालं आहे. आता मी सा सारणामध्ये थोडेसे पिस्ते टाकले आहेत. तुम्ही काजूची भरडी टाकू शकता. हे बघा, या पद्धतीने लाटूनही करू शकता किंवा साच्याच्या पद्धतीनेही करू शकता. आपलं पीठ येथे परफेक्ट झालं आहे. एकदा करून बघा, छान होतं. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, या पद्धतीने पारी करून तुम्ही हे मोदक करू शकता. आता गणपतीमध्ये आपल्याला हे वेगवेगळ्या प्रकारचे मोदकाचे प्रकार बघायला मिळतील माझ्या चॅनलवरती, तरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, कळीदार मोदक आपले तयार झाले आहेत आणि आता साच्याच्या पद्धतीनेही मी या पद्धतीने मोदक करून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही मोदक केला तर एकदम मऊसूत आणि छान होतात, खायलाही चविष्ट लागतात.
आता एका क पातेल्यामध्ये मी आधीच पाणी गरम करत ठेवलं होतं आणि त्याच्यावरती चाळण ठेवली आहे. आता हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. एक पाच मिनिटासाठी हे मोदक वाफवून घ्या. हे बघा, आपले मोदक एकदम मऊ लुसलुशीत होण्यासाठी एक दहा मिनिटासाठी वाफवून घेतलं तरी चालेल. हे बघा, दुसरेही मोदक आपले वाफवण्यासाठी तयार आहेत आणि येथे मोदक आपले तयार झाले आहेत. व्हिडिओ आवडला तर.